जनसामान्याचे असामान्य नेतृत्व, कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर, आपणास उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राहुल पाटील शेळके, युवासेना उपतालुका प्रमुख, वैजापूर. ही निवडणुकीच्या मतदानाची दृश्ये तुम्ही बघत आहात. ही ना कुठल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती अथवा विधानसभेच्या निवडणुकीची नाहीये, तर ही दृश्ये रोजगार सेवक निवड करण्यासाठीची ग्रामपंचायतीत झालेल्या मतदानाची आहे. कदाचित पहिल्यांदाच रोजगार सेवक निवड करण्यासाठी कुठल्या गावात मतदान प्रक्रिया पार पडली असावी. ही निवडणूक तेवीस जुलै रोजी वैजापूर तालुक्यातील सवंदगाव येथे पार पडली. जसा इतर निवडणुकीला पोलीस बंदोबस्त असतो, तसाच या निवडणुकीलाही पोलीस बंदोबस्त होता. या निवडणुकीत नऊ उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते, तर एकूण सतराशे त्रेपन्न ग्रामस्थांनी मतदान केले, ज्यामध्ये मंगेश दिगंबर म्हस्के यांनी एकूण पाचशे बावन्न मते घेऊन रोजगार सेवक पद या जागेवर आपले स्थान निश्चित केले. या निवडणुकीची तालुक्यात एकच चर्चा सुरू असून पहिल्यांदाच अशी अनोखी निवडणूक नागरिकांनी अनुभवली आहे.